आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीसाठी आमच्याकडे नैवेद्याला फक्त आणि फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. म्हणजेच कुठलाही सण असला तरी सगळ्यात पहिले येते ती पुरणपोळी आणि आमच्याकडे नैवेद्यासाठी हा पुरणपोळीच बनवली जाते. तुमच्याकडे प्रत्येक सणाला वेगवेगळ्या नैवेद्य काय बनवत असेल, जर पुरणपोळीच बनवत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर खास अशी ही पुरणपोळी आहे जी लुसलुशीत, मऊ आणि तितकीच पातळ देखील आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी मी हरभऱ्याची डाळ घेतली, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि आता कुकरला लावून देणार आहेत. कुकरला मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर त्याआधी डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आणि कुकरला लावून घ्यायची आहेत. झाकण लावायचं नाही. बघू शकता हा असा फेस असतो, तो निघून गेल्यानंतरच आपण झाकण लावायचं, जेणेकरून डाळीचं पाणी हे बाहेर जास्त येत नाही. आणि जोपर्यंत आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत सार किंवा आमटी आपण तुम्ही बोलत असाल दोघांपैकी जे काही असेल तर त्याची तयारी आपण करून घेऊया, जेणेकरून आपला स्वयंपाक बनवायला आपल्याला वेळ जात नाही. आणि संक्रांत म्हटलं की बरीच कामं असतात, रांगोळी काढणं, पूजा मांडणं, घरातली साफसफाई अशा सगळ्या गोष्टी या दिवशी करायच्या असतात. तर आपल्याला स्वयंपाक देखील तितकाच महत्त्वाचा असतो, त्यामुळे झटपट होण्यासाठी आपण ही पद्धत जर केली तर लवकर स्वयंपाक होतो. कांदा देखील एका बाजूला भाजत आहे आणि ही खोबऱ्याची वाटी आहे ती देखील भाजून घेतली आहे. खोबरं जास्त जाळायचं नाही, त्यामुळे मी ते आधीच काढून ठेवलं होतं. त्याचबरोबर हरभऱ्याची आणि मुगाची मिक्स डाळ मी भिजत घालून ठेवलेली आहे, जी भजी बनवण्यासाठी वापरण्यात येईल. अद्रक देखील मी सालून घेत आहे. आलं, लसूण, कांदा, खोबरं आणि कोथिंबीर हे आपण आपल्याला सार किंवा आमटीसाठी लागणार आहे. कांदा जास्त वरती जे साल होती ती जळालेली ती थोडीशी बाजूला करून घेतली आणि कांदा देखील व्यवस्थित कट करून घेतला आहे. मी जास्त कांदा देखील जास्त जाळलेला नाही. अशा पद्धतीने कांदा, खोबरं, लसूण आपण वाटण बनवून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. आपलं वाटण एका बाजूला मी करून ठेवलं तोपर्यंत ही आपली डाळ व्यवस्थित शिजून गेली. तर बघू शकता मस्त अशी कुकरला 3 शिट्ट्यांमध्ये डाळ झालेली आहे आणि ह्या चाळणीमध्ये आपण डाळ ओतून घेऊया आणि त्याचं जे पाणी निघेल ते आपण आमटीसाठी वापरणार आहोत. तर हे नेमके काय झालं या वेळेस की यामध्ये पाणी मला जरा कमी पडलं, त्यामुळे मी डाळ जरा थोडी जास्त काढून घेतली आणि तुम्ही बघू शकता पाणी हे अगदी थोडंसं आहे, पण याचाच वापर आपल्याला आमटीमध्ये करायचा असतो, त्यामुळे डाळ मी थोडी जास्त काढली आणि ती देखील मिक्सरला वाटणार आहे. आता हे थोडंसं थंड झालं आहे आणि आता याचा आपण पुरण बनवण्यासाठी घेणार आहोत. तर पुरण बनवण्यासाठी त्याआधी सुंठ, वेलची आणि थोडासा जायफळाचा तुकडा यामध्ये घालून 2 ते 3 चमचे साखर घालून हे बारीक वाटून घेतलं आहे. जायफळ घातलं तर आपण जे हरभऱ्याच्या डाळीमुळे होणारा वाताचा त्रास असतो तो होत नाही आणि या ठिकाणी गूळ देखील किसून घातलेला आहे. बरेच जण या डाळीमध्ये शिजवताना किंवा आता परतवताना यामध्ये हळद घालतात, पण मी दोघांपैकी काहीही वापरलेलं नाही, तरी देखील आपल्या पुरणपोळ्या मस्त अशाच येतात. तर मस्त असा गूळ यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. बरेच लोक ही साखरेची देखील पुरणपोळी बनवतात, पण आमच्याकडे ही गुळाचीच पुरणपोळी खूप आवडली जाते. आणि पुरणपोळी म्हटलं की मला खूप आवडते, बनवायला देखील आवडते आणि खायला देखील. आमच्या घरात सगळ्यांनाच पुरणपोळी खायला आवडते, त्यामुळे प्रत्येक सण असला की मी हौसेने पुरणपोळी करते. आता या ठिकाणी बऱ्यापैकी आपला गूळ हा मेल्ट झालेला आहे. असंच मीडियम फ्लेमवरती आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्सरला जे आपण वेलची जायफळचं वाटण करून घेतलं होतं साखर घालून, ते यामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपली पुरणपोळीला अप्रतिम असा स्वाद येतो. आता गूळ साखर हे सगळं मेल्ट झाल्यामुळे आपलं पुरण या ठिकाणी बघू शकता बऱ्यापैकी ही डाळ पातळ झाली आहे. आता आपण मीडियम फ्लेमवरती एकसारखं हलवत राहायचं आहे आणि जेणेकरून आपलं पुरण हे छान घट्ट होईल. बघू शकता अशा पद्धतीने आपलं पुरण झाल्यानंतर आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. जोपर्यंत आपली ही पुरणाची डाळ थंड होत आहे तोपर्यंत आपण आमटीला फोडणी देणार आहोत. एका कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं कांदा खोबऱ्याचं ते देखील यामध्ये घालून छान असं परतवून घ्यायचं आहे. वाटण परतवण्यासाठी थोडासा वेळ लागेल, पण छान परतल्यानंतरच त्याची चव चांगली येते, त्यामुळे तेल सुटेपर्यंत मस्तपैकी आपण हे वाटण परतवून घेणार आहोत. तर ही डाळ आहे ना, ही आपण जे पाणी निघालेलं होतं ते पाणी घालून आपण ही डाळ वाटून घेणार आहोत, जेणेकरून ती आपल्याला या आमटीमध्ये घालता येईल. बऱ्यापैकी आपलं वाटण मस्त असं परतवलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं तेल देखील सुटलेलं आहे. आणखी 2 ते 3 मिनिटं आपण छानपैकी परतवून घेणार आहोत. तर बघू शकता आपलं या ठिकाणी परतवून झालेलं आहे, तेल सुटलं. आता आपण यामध्ये मसाले घालूया. मी घरची लाल मिरची आणि काळा मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि मिनिटभर हे मसाले देखील यामध्ये परतवून घेणार आहेत. तर अशा प्रकारे मसाले परतवल्यानंतर यामध्ये आपण जे डाळीचं पाणी होतं आणि डाळ होती ती मिक्सरला बारीक वाटून ती यामध्ये घातलेली आहेत. आणि आपल्याला हा आमटी ही किती घट्ट हवी त्यानुसार आपण पाणी घालूया. आपण कितीही पातळ केली ना ती नंतर आमटी घट्टच होऊन जाते, त्यामुळे डाळ जरा बऱ्यापैकीच वापरावी म्हणजे जास्त घट्ट होणार नाही. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि छान उकळी काढून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या आमटीला उकळी येत आहे, आता आपली पुरणाची डाळ देखील या ठिकाणी थंड झाली तोपर्यंत आपण पुरण बनवून घेणार आहोत. तर अशी पुरणाची चाळण मिळते, त्याने मी व्यवस्थित असं पुरण बारीक करून घेतलेलं आहे.
डाळ आपली जास्त थंड देखील होऊ द्यायची नाही किंवा जास्त गरम देखील नाही. अशा पद्धतीने मी सगळं पुरण करून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त आपल्या आमटीला उकळी आलेली आहेत आणि छान पुरण देखील एका बाजूला तयार झालं आहे. तोपर्यंत मी एका बाजूला दूध तापवायला ठेवलं आणि आता आपण पुरणासाठी पीठ मळून घेणार आहोत. तर पुरणपोळ्या बनवण्यासाठी मी आपली साधी कणिक घेतली आहे, जी बारीक चाळणीने चाळून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातळ असा सुती कपडा असेल त्याने देखील चाळून घेऊ शकता. थोडंसं चवीनुसार मीठ घातलं, पाणी घालून पीठ छान मळून घेतलं. अशा पद्धतीने छान असं पीठ मळलं की पोळ्या छान मऊ लुसलुशीत येतात. त्यामुळे पीठ जरा जास्त व्यवस्थितच मळवून घ्यायचं आणि थोड्या वेळासाठी पीठ आपण ठेवून देणार आहोत. जोपर्यंत आता आपलं सार झाले, आमटी झालेली आहे, पुरण देखील तयार आहे, पीठ मळलं आहे, तर आपण भात कुकरला लावून देणार आहोत, जेणेकरून आपला सगळा स्वयंपाक हा झटपट तयार होईल. तर कुकरमध्ये आपल्याला आवश्यक तेवढे तांदूळ आणि पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालून मी कुकरला एका बाजूला भात लावून दिलेला आहे. आता जर सगळं आपलं झालेलं आहे, भात लावलेला आहे गरम गरम आणि आपली आमटी झाली आहे, तर आपण पुरणपोळ्या करायला घेणार आहोत. तर पुरणपोळ्या करण्यासाठी मी एक मीडियम साईजचा पिठाचा गोळा घेतला आणि त्याचे दोन भाग केले. दोघांच्याही पुरीच्या आकारात थोडं थोडं मी लाटून घेणार आहेत. आता या एका पोळीला आपण वरतून पुरण लावणार आहोत. पुरणपोळ्या करण्याची बऱ्याच पद्धती आहे, पण ही पद्धत मला सोपी वाटते आणि मला जमते देखील. तर मस्त अशी अशी पुरणपोळी होते, पातळ होते भरपूर. अशा पद्धतीने सगळ्या बाजूने मी पीठ टाकून व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे पुरण. थोडासा पिठाचा जास्त वापर करायचा जेणेकरून पुरण पोळी चिकटत नाही. तर बघू शकता एकसारखं असं पातळ सगळ्या बाजूंनी पुरणपोळी आपण लाटून घेणार आहोत. मस्त अशी ही पुरणपोळी लाटून झालेली आहे. बघू शकता कशीही घेतली तरी पुरण देखील आतून बाहेर येत नाही आणि पोळी देखील तुटत नाही. तर या ठिकाणी मस्त तव्यावरती साजूक तूप घातलं आणि पुरणपोळी छान दोन्ही बाजूने खमंग खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. बघू शकता मस्त असा पिवळसर कलर आलेला आहे. कुठलीही हळद वापरायची नाही, काही नाही. मस्त अशा पोळ्या मऊ लुसलुशीत या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या आता आपण करून घेणार आहोत. खमंग अशा या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. जर मधुराणी रेसिपीज या माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. आणि बघू शकता आता मी सगळ्या पुरणपोळ्या या ठिकाणी झटपट अशा करून घेत आहे.
तर आपल्या पुरणपोळ्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि ही आता मुगाची आणि हरभऱ्याची डाळ मी जी भजी बनवण्यासाठी भिजवून ठेवलेली होती तर त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची घालूया आणि छान असं याचं वाटण करून घेऊया. थोडंसं ओबडधोबड दळलं तर या दाताखाली डाळ येते, ती खूप छान लागते. तर तुम्ही तसंही देखील दळू शकता. त्यानंतर हळद घातली आहे, मीठ घातलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आणि त्याच नंतर तुम्हाला आवडत असेल तर बारीक कांदा देखील घालू शकता, नसेल तर तशीच भजी देखील करू शकता. तर अशा पद्धतीने आपलं भजीचं पीठ देखील या ठिकाणी तयार आहे. पण त्याआधी आपण पापडी, कुरडई ह्या गोष्टी तळून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण भजी तळायची आहे. तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी पापड, कुरडई देखील तळून घेत आहे. नैवेद्य म्हटलं की सगळंच आपले या गोष्टी येतातच. तर या ठिकाणी माझे भजे देखील आता काढून झालेले आहेत. अशा पद्धतीने योग्य नियोजन केलं की झटपट असा पुरणाचा स्वयंपाक देखील तयार होतो. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.